नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 ऑक्टोबर 2025 रोजचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 60 क्विंटल जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 5051 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेले 600 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल सर्व संदर्भ 5200 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेले 13 क्विंटल जास्तीत दर 5400.